भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर लोटला जनसागर. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांची आदरांजली. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन. देशातून संपूर्णपणे जातीभेद नष्ट करणं ही बाबासाहेबांना खरी आदरांजली ठरेल, राज्यपाल CP Radhakrishnan. कोणत्याही धर्मग्रंथापेक्षा भारताचं संविधान महत्त्वाचं. डॉक्टर बाबासाहेबांनी साकारलेल्या संविधानानुरूप आचरणाचा कृतीसंकल्प करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आणि संविधानाला आदर्श मानून राज्यातलं महायुती सरकार कारभार करेल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची ग्वाही. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून राज्यपाल CP Radhakrishnan यांनी भाजपाचे ज्येष्ठ आमदार कालिदास कोळंबकर यांना दिली हंगामी अध्यक्षपदाची शपथ. विधानसभेचं विशेष अधिवेशन उद्यापासून 9 डिसेंबर दरम्यान. नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी आणि विधानसभा अध्यक्षांची निवड होणार. राज्यसभेत काँग्रेस खासदाराच्या आसनाखाली रोकड सापडल्याचं प्रकरण गंभीर असून या प्रकरणी नियमानुसार योग्य तपास करून कारवाई करणार, सभापती जगदीप धनखड. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या 50% हमीभाव देण्यास सरकार कटिबद्ध. अनेक पिकांवर 50% अधिक हमीभाव मिळत असल्याची कृषी मंत्र्यांची राज्यसभेत माहिती. ईशान्य भारताचं सांस्कृतिक कलावैभव देशासमोर आणण्यासाठीच्या अष्टलक्ष्मी महोत्सवाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत केलं उद्घाटन. प्रदर्शनाचंही उद्घाटन. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. प्रमुख व्याजदर यथास्थिती, रेपो रेट 6.5% कायम. आणि बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या ॲडलेड इथल्या दुसऱ्या सामन्यात भारताचा पहिला डाव 180 धावांवर आटोपला.